कवठेमहांकाळ तालुक्यातील ग्रामरोजगार सहाय्यक संघटनेचा काम बंद आंदोलनाचा इशारा. विविध मागण्यांसाठी करणार काम बंद आंदोलन. TS news मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.
दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी आम्ही कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्व ग्रामरोजगार सहाय्यक यांनी या ठिकाणी तहसीलदार कवठेमहांकाळ, गट विकास अधिकारी कवठेमहांकाळ, त्याचबरोबर तालुका कृषी अधिकारी कवठेमहांकाळ व पोलीस निरीक्षक कवठेमहांकाळ यांना आमच्या विविध मागणीसाठी एक निवेदन दिलेलं आहे. ते आमच्या काय मागण्या आहेत ते मी पुढीलप्रमाणे वाचत आहे. 3 ऑक्टोबर 2024चा GR याप्रमाणे मानधन तात्काळ मिळावे. त्याचबरोबर ग्रामरोजगार सहाय्यक यांना वैयक्तिक बँक खात्यावरती मानधन मिळावे. ग्रामरोजगार सहाय्यक यांना पूर्णवेळ कर्मचारी म्हणून शासन निर्णय काढावेत. त्याचबरोबर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत रोजगार सहाय्यकांना विमा कवच मिळावे. रोजगार सहाय्यक यांची अनुकंपाचा निर्णय लागू करावा. कवठेमहांकाळ तालुका रोजगार सेवक सहाय्यक संघटनेच्या मार्फत मार्च 2025 ते आज अखेर थकीत मानधन आम्हाला मिळावे. त्याचबरोबर सर्वांना शासकीय ओळखपत्र मिळावे. या मागणीसाठी आम्ही दिनांक 22 सप्टेंबर 2025 नंतर काम बंद आंदोलनाचा निर्णय घेत आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही निर्णय घेत आहे, काम बंद आंदोलनाचा निर्णय घेत आहे.